वरोरा भद्रावती तालुक्यातील शेतकरी बांधवांवर मोठे संकट कोसळले आहे. येलो मोझॅक विषाणूजन्य रोग, खोडकिडा आणि मुळकूच कॉलर रॉट या रोगांचा प्रादुर्भाव झाल्यानं सोयाबीन पिकाची हजारो एकर शेती रोगराईच्या विळख्यात सापडली आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्राचे आमदार karansanjaydevtale यांनी सोमवार दिनांक 8 सप्टेंबर प्रत्यक्ष शेतावर जाऊन पिकांची पाहणी केली. शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेत तातडीनं दिलासा मिळावा म्हणून आमदार देवतळे यांनी प्रशासनाला पंचनाम्याचे आदेश दिलेत. तसेच पावसामुळे झालेल्या नुकसानीचाही तातडीनं पंचनामा करून अहवाल सादर करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. या दौऱ्यात आमदार देवतळे यांनी निमसडा, कोंढाळा, टेमुर्डा, चिंचाळा, आवमक्ता, चारगाव खुर्द, शेगाव बुद्रुक, शेगाव खुर्द, महालगाव, चंदनखेडा व मांगली या गावांचा फेरफटका मारलाय. करपलेली पानं व रोगट झालेली उभी शेती पाहून शेतकऱ्यांनी मांडलेल्या समस्या त्यांनी गांभीर्यानं ऐकल्या. शेतकऱ्यांचा विश्वासघात होणार नाही, शासन दरबारी ठोस पाठपुरावा करून दिलासा मिळवून देणं हीच आमची प्राथमिकता आहे, असं आश्वासन त्यांनी दिलंय. पाहणी दरम्यान उपविभागीय कृषी अधिकारी हिरणखेडी, तालुका कृषी अधिकारी सुशील आडे, वरोराचे तहसीलदार योगेश कौटकर, भद्रावतीचे तहसीलदार राजेश भांडारकर, भद्रावतीचे संवर्ग विकास अधिकारी आशुतोष सपकाळ, गजानन मुंडकर, आनंद निकेतन कृषी महाविद्यालयाचे सहाय्यक प्राध्यापक मनोज जोगी, मंडळ कृषी अधिकारी विजय काळे, विकास चवले, श्याम पाटील, पीक विमा अधिकारी तसेच स्थानिक मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक उपस्थित होते. यावेळी कार्यकर्ते विठ्ठल लेडे, बाळासाहेब भोयर, वासुदेव उरकाडे, वंदना दाते, राजू सवई, सुधीर धामट, विलास झिले, अरुण बर्डे, राजीव दोडके, ईश्वर नरड, सूरज धात्रक, धीरज दारुडे, मारुती गायकवाड, दयानंद जांभोळे, मंगेश मत्ते, सूरज चौधरी, प्रभाकर मत्ते, गजानन रणदिवे, सतीश कांबळे आदींसह गावचे सरपंच, शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार देवतळे यांनी अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रस्ताव पाठविण्याचे आदेश दिले. यासोबतच शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांची हाक हीच माझी जबाबदारी आहे. त्यांच्यासोबत उभं राहून संकट काळात त्यांना आधार देणं हाच माझा खरा धर्म आहे, असं सांगत आमदार देवतळे यांनी शेतकऱ्यांचा विश्वास दृढ केला. Sahyadricha Rakhandar करिता गणेश उराडे, वरोरा.